माझे नाव nagukhandekar, गाव खडकी लोणार.
आवाज घुमू दे.
आज जे काही मी आहे त्या माझ्या गुरूंमुळे, ते माझे आवडते गुरु सगळे इथं स्टेजवर आहेत, त्याचा मला खूप आज अभिमान वाटतोय. तुम्हाला सांगतो, सगळ्यात फेवरेट म्हणजे ज्यांच्यामुळे मी आज घडलो, आज एवढ्या मोठ्या पदावरती गेलो, एवढ्या मोठ्या कंपनीत काम करतोय, तर ह्या सगळ्यांचं श्रेय मी ह्या गुरूंना देतो. तीन गुरु आहेत इथं. कापसे सरांशी जास्त संपर्क नाही आला, पण सपाटे सर, माने सर आणि शिर्के सर, ज्या गणिताच्या जोरावरती मी आज आयुष्यात एवढ्या पुढे चाललोय. आज 500 नव 1000 जरी माणसं पुढे असली तर त्यांच्यासमोर, त्यांच्या पुढं बोलायला मी अजिबात घाबरत नाहीये. आणि मल्टीनॅशनल कंपनीत काम करतोय, ग्लॅड सिस्टीम प्रायव्हेट लिमिटेड म्हणून डेप्युटी मॅनेजर म्हणून जवळजवळ 100 लोकांची टीम हँडल करतो. आणि कार्यक्रम जरी असेल ऑन the spot, कोणी जर म्हणलं की तुला इथं कार्यक्रम लीड करायचा आहे, तर मी ऑन the spot lead करतो. तर ही सगळी जी ताकद, ही सगळी जी पॉवर आहे, ही माझ्या गुरूंमुळे आली, ते पण शाळेच्या गुरूंमुळेच आली. तर मी सर्वांचं खूप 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 आभार मानतो आणि एक दोन तीन हिस्से तुम्हाला सांगतो मी. तर प्रथमतः पहिले कसं होतं की पाचवी ते सातवी मध्ये शिर्के सर असायचे गणित शिकवायला. तर ते होमवर्क वगैरे करणार तर फटाफट फटके द्यायचे असे, हातावरती घ्यायला तर पायावरती फटके द्यायचे, नाहीतर मग ते कोंबडा करायला लावायचे. कोंबडा करायचा आणि पाठीवरती छडी ठेवायची, छडी पडली का फटका, नाहीतर दगड ठेवला का फटका मिळायचा. सेम केस सपाट सरांची पण होती. सपाट सरांचं एक असायचं की तुम्ही अभ्यास केला पाहिजे, चांगली मार्क्स मिळवलं पाहिजे, तुमचं भविष्य चांगलं घडलं पाहिजे. शिक्षकांचा हेतू काय असतो मारण्याचा, की बाबा विद्यार्थी हा घडला पाहिजे. आज विचार करा की आपल्यातले किती लोक घडलेले आहेत. म्हणजे आता आपल्या उदाहरणात असणारे सचिन आहे, सगळे संतोष आहे, प्रत्येकाचा म्हणजे प्रत्येक जण नोकरीत नाही तर व्यवसायात खूप मोठ्या पदावरती आहे. आणि प्रत्येक जण असा स्ट्रॉंग आहे की त्याच्याकडे एवढा कॉन्फिडन्स, एवढी पॉवर आहे, एव्हरीथिंग is possible, त्याच्याकडे करण्याची पॉवर आहे. ते कुणी दिली तर त्या शाळेने दिली, शिक्षकांनी दिली. तर हा एक किस्सा झाला. बाकी सपाटी सरांच्या बाबतीत मी सांगितलं की प्रत्येकाला उभा करून फटके द्यायचे की कोणी गणित सोडवलं, होमवर्क केला नाही म्हणून. त्याच्यानंतर आम्ही एक नाटक केलं होतं. त्या नाटकामध्ये मी I think हा होतो, नोकर होतो शिरपा म्हणून. तर ते एक नाटक आम्ही भारी केलं होतं, खूप मजा आली होती, खूप एन्जॉय केला होता. प्रत्येक ह्याच्यामध्ये नाटकामध्ये वगैरे भाषणामध्ये आवड होती की बाबा आनंद घ्यावा, आणि स्टेज डेअरिंग त्याच्यामुळेच वाढलं, त्याच्यामुळेच आज एवढं करू शकलो आपण. दुसरी महत्वाची गोष्ट, मी तुम्हाला एक मी भारूड म्हणून दाखवलं होतं, माने सरांनी मला काय दाखवलं होतं, तर ते मला एक दोन तीन वाक्य त्याचे म्हणून दाखवतो. मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या प्रोफेशनल लाईफमध्ये सुद्धा लोकांना खूप हसवतो, करवतो. ट्रिप असेल काय एक असेल ना, त्यांना खूप आनंद वाटतो. प्रेशर, टेन्शन ह्या गोष्टी त्यांच्या रिलीफ होतात. तर मला एक ते मी ती जोपासलेलं आहे पहिल्यापासून, सतत हसता चेहरा ठेवणं आणि हे करत राहणं. तर मी एक भारूड आहे ते म्हणून दाखवतो तुम्हाला.
येडका मदन मदन तो केवळ पंजानन, धडक मारी नारदा घेतला प्राण. एवढंच आठवतंय मला, बाकी काय जास्त आठवत नाहीये. तर मला हा कार्यक्रम आपण आयोजित केला ह्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. प्रथमतः नागेश शिर्केचा आभार मानतो, त्याने इनिशिएटिव्ह घेऊन हा कार्यक्रम पुढाकार घेऊन साकार केला आणि असाच कार्यक्रम व्हावा, अशीच सर्वांची भेट व्हावी, अशीच मी इच्छा बाळगतो.